डिंभे धरण क्षेत्रात पडलेल्या जोरदार पावसामुळे व सर्वत्र झालेल्या पावसामुळे शिरूर शहरालगत असलेल्या घोडनदी नदीला भयंकर पूर आला असून आपण पाहू शकता, घोडनदी नदी पात्रात पाणी दुथडी भरून वाहत असून नदी किनारी पूर येण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. शिरूर नगर परिषदेच्या वतीने तसं जाहीर करण्यात आलं असून घोडनदी या नदीला पात्राला पाणी भरभरून वाहत असून हे पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली असून यामुळे आपण पाहू शकता, कोल्हापूर पद्धतीचा बंधारासुद्धा त्याच्या बाजूनेसुद्धा पाणी वाहत असून कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यालासुद्धा या मोठ्या प्रवाहामुळे धोका निर्माण होऊ शकतो आणि पाण्याचा वेग इतका आहे की तो अक्षरशः पाणी पूर्णपणे नदीच्या पात्राच्या बाहेरून वाहत असून शिरूर शहराला भविष्यात पूर येण्याची दाट शक्यता आहे आणि तसा इशाराही नगर परिषदेने दिला आहे.